हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय पुरणपोळी. तर पोळा आहे, तर पोळानिमित्त स्पेशल पोळी व्हायलाच पाहिजे. तर डाळ घेतली हरभऱ्याची, 1 किलो डाळ आहे. त्याला स्वच्छ साफ करून घ्यायची, खडे वगैरे असतात. आणि त्यानंतर त्याला स्वच्छ करून घेतल्याच्यानंतर 2 ते 3 वेळेस पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर बघा, 2-3 पाण्यानं धुवून घेतल्याच्यानंतर थोडंसं त्याला आपण भिजत टाकणार आहोत. बऱ्याच वेळेस तसंच लावतात कुकरला किंवा पातेल्यामध्ये शिजवतात, तर मी त्याला 2 ते 3 घंटे चांगलं भिजत ठेवत आहे. तुम्ही एखादा घंटा जरी भिजत ठेवलं तरी चालेल. पोळ्या छान अशा सॉफ्ट आणि नरम होतात, म्हणून त्याला भिजत ठेवायचं आहे. तर मी डाळ भिजत ठेवली होती, तर डाळ व्यवस्थित भिजलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण याला कुकरला लावून घेऊया आणि तुम्ही पातेल्यात लावत असाल तरी चालेल. जेवढी डाळ आहे तसं 2 ते 3 पट पाणी टाकायचं आहे, म्हणजे डाळ पूर्ण अशी भिजली पाहिजे आणि वरती पाणी पाहिजे, एवढं पाणी तुम्ही लावू शकता. तर बघू शकता डाळ एकदम व्यवस्थित भिजली आहे, तेवढं पाणी टाकलं आहे अंदाजे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हळद टाकली आहे. हळदीनं कलर छान येतो आणि मीठ थोडंसं टाकायचं, म्हणजे गोड वस्तूमध्ये मीठ टाकलं की चव छान येते. तर कुकरमध्ये डाळ लावून घेत आहे, 3 ते 4 सिट्या करून घ्यायच्यात आणि 1 किलोला बरोबर 1 किलो गूळ घ्यायचा आहे, म्हणजे बरोबर होतो. आणि तुम्ही जर गोड कमी खात असाल तर थोडासा कमी घेतला तरी चालेल. मी 1 किलोला 1 किलो गूळ घेतलेला आहे. तर बघू शकता गुळाला एकदम बारीक असं करून घ्यायचं आहे, कारण गूळ परत आपण डाळीमध्ये टाकून शिजवून घेणार आहोत, म्हणजे तो लगेच मेल्ट होतो आणि व्यवस्थित होतो, म्हणून त्याला असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर काही सामान लागणार आहे, जसं की विलायची, सोप आणि साखर. याला बारीक असं मिक्सर जारमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घ्या. तर कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि मी आमटी बनवत नाही, फक्त पुरणच बनवत आहे. तर पाणी एकदम परफेक्ट झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्यात आणि डाळ एकदम गाळ शिजून व्यवस्थित झाली आहे. आणि तुम्ही आमटी जर बनवत असाल तर पाणी थोडंसं जास्त टाकायचं आणि त्याचं पाणी चाळणीमध्ये टाकून डाळ खाली वेळून पाणी घेतात, त्याची आमटी बनवतात. तर मी एकदम पुरण चांगलं परफेक्ट बनवत आहे, आमटी नाही बनवते म्हणून व्यवस्थित माप कमी पाणी टाकले आणि परफेक्ट झाले. आणि आता डाळ शिजलेली आहे, ती कढईमध्ये टाकली आणि 1 किलोला 1 किलो गूळ घेतलेला आहे बघा. आता त्याला व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत. कमीत कमी 10 ते 15 मिनटं तरी लागणार याला व्यवस्थित शिजवून घ्यायला. गूळ मेल्ट होतो आणि पुरण एकजीव होतं, बघू शकताय तुम्ही. तर शिजवून शिजवून घेतलं की एकदम छान असा कलर पण येतो, बघू शकताय. आणि आता ही सोप, विलायची आणि साखर जी आहे ती वाटून घेतली आहे मी, ती आहे. आणि लास्टला नंतर 2 ते 3 चमच तूप टाकून घ्यायचं आहे, त्याचा पण स्वाद छान येतो. सुरुवातीला आपल्याला पुरण पातळ दिसतं, पण थंड झाल्याच्या नंतर बरोबर होतं.
तर आता हे टाकल्याच्या नंतर पण शेवटीला टाकायचं आपल्याला हे विलायची सोप आणि साखरेचं पावडर, म्हणजे सुगंध छान येतो. एक जीव झालेला आहे गूळ आणि डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे, तर तेव्हा समजायचं की आपलं पुरण झालेलं आहे. तर आता गरमागरम असतानाच त्याला चाळणीमध्ये थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे किंवा पुरणपात्र असतं त्याच्यामध्ये तुम्ही दळून घेऊ शकता किंवा पाट्यावर पण वाटू शकता. तर मी चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये एक ग्लास घेऊन असं फिरवत आहे. लगेच फटाफट गरम असताना तो बारीक होतं, पुरण दळल्या जातं. बघू शकताय तुम्ही, एकदम बारीक असं व्यवस्थित होतं. गरम आहे त्यामुळं थोडंसं आपल्याला सुरुवातीला पातळ वाटतं, पण थंड झाल्याच्यानंतर घट्ट सर्वत्र पुरण. बघू शकताय, अशाच प्रकारे सर्व पुरण मी बनवून घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेतले, गव्हाचंच पीठ घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं मी हळद टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकले. मीठ भरपूर टाका पिठामध्ये. आणि थोडंसं गरम करून तेल टाकलं होतं आणि पिठाला सुरुवातीला मळून ठेवलं होतं आणि जेव्हा करायचं आहे तेव्हा मी अशी मूठ घेऊन त्याला व्यवस्थित मळून मळून घेत आहे. भरपूर मळून घ्यायचे 15 ते 20 मिनटं, म्हणजे पोळी एकदम नरम होते. आणि वरतून तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि आता पोळ्या करायला घ्यायच्यात. पिठाला जेवढं आपण मळून मळून घेतलं तेवढी पोळी छान नरम आणि मऊ लुसलुशीत होते आणि दुसऱ्या दिवशी पण नरमच राहते. आता पिठाला छानपैकी खोल असा आकार करून घेतला आहे, मधात पुरण भरलं आहे आणि एका साईडला वराती आलेलं दाबून घेतलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता थोडंसं हातानं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण सगळ्या बाजूनं जाणार, काटा काटानं पण बघू शकताय तुम्ही. आणि तुम्हाला जर फर्स्ट टाईम पोळ्या बनवत असाल तर कॉटनचा कपडा खाली घ्यायचा, म्हणजे पोळी जेव्हा टाकता तेव्हा तुटणार नाही आणि पोळीला पीठसुद्धा कमी लागणार. मला अशीच जमते म्हणून मी तशीच करत आहे. खाली कॉटनचा कपडा घेतला तर तुम्हाला टाकण्यासाठी पण सोपं जाणार. तर बघू शकताय, आणि पुरण एकदम भरपूर भरलेलं आहे. मी जेवढं पीठ आहे तेवढंच पुरण भरले, तुम्ही त्यापेक्षाही जास्त घेतलं तरी चालेल. मी सांगते त्या पद्धतीनं करून बघा, अजिबात पोळी फुटणार नाही. बघू शकताय तुम्ही, पुरण वरतून पण दिसत आहे, पोळी एकदम छान होते. आणि तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि मग नंतर मीडियम करायचा आहे, वरतून तूप टाकायचं आहे आणि पोळी टाकायची आहे. तर आता नंतर पण तूप लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनं व्यवस्थित पोळी शेकून घ्यायची. एकदम टम्म फुगून पोळ्या रेडी होतात, मऊ आणि लुसलुशीत. जसं मी सांगते तसे करून बघा, तुम्ही फर्स्ट टाईम बनवत असाल तरी पोळ्या बनतील. आणि बघू शकता एकदम छान पोळ्या आपल्या रेडी झाल्यात. तर या पोळ्यासाठी नक्कीच तुम्ही पण पुरणपोळी करून बघा. आणि जर रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता आपली पोळी रेडी झालेली आहे. तर अशाच प्रकारे सर्व पोळ्या करून घेतलेल्या आहेत मी, पण तुम्ही पण करा या पोळ्याला नक्कीच पोळी. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.